आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग बर्जर पेंट्स. रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत पेडगावमध्ये बिबट्याचा व कोल्ह्याचा दोन जणांवर विविध ठिकाणी हल्ला, वन विभाग झाला सतर्क, घटनास्थळी टीम रवाना. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव शिवारात ओगले वस्ती नजीक संपत गणपत झिटे हे शेतकरी शेतामध्ये दारे धरत असताना खाली वाकलेल्या स्थितीमध्ये असताना अचानकपणे बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केल्यानं ते खाली पडले. परंतु झिटे यांनी नेट्यानं बिबट्याशी जीवघेणा त्यांनी लढा दिला. यामध्ये झिटे यांच्या पायावर व हातावर तसेच हाताच्या बोटांना जखमा झाल्या आहेत. संपत झिटे यांनी आरडाओरडा केल्यामुळं तेथे जवळच असणारे शेतकरी यांनी मदतीसाठी झिटे यांच्याकडे धाव घेतली. अनेक शेतकरी जमल्यानं बिबट्यानं तिथून धूम ठोकली. उपस्थित नागरिक व शेतकरी यांनी झिटे यांना श्रीगोंदा येथील मेडिकेअर येथे उपचारासाठी भरती केलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. तर पेडगाव येथीलच पेट्रोल पंपाजवळ रस्त्यावरून ज्ञानदेव कोंडीबा झिटे वय सत्तर हे चालत जात असताना अचानकपणे कोल्ह्यानं त्यांच्यावर हल्ला करत ज्ञानदेव कोंडीबा झिटे यांना ओढून नेण्याचा प्रयत्न करत असताना ग्रामस्थांनी धाव घेत झिटे यांची सोडवणूक केली. यामुळे पेडगाव सध्या खूपच चर्चेत येत आहे. वन विभागानं याकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले संपत झिटे यांच्याबरोबर Daksh Times twenty four लाईव्हने संवाद साधला असता त्यांनी माहिती दिली.
संपत गणपती चिठे.
काय झालं सांगा बरं.
अहो, मी दार देत होतो खाली वाकून शिनी सर.
हा.
माझी इथं इथं धडक मारली अगोदर त्यांनी.
बर.
धडक मारल्या त्यावेळेस मला वाटलं कशाने धडक मारली का म्हणून, ते काय जाणार नाही मला. मग ते काय झालं, माझी पेंढी धरली त्यांनी परत. पाचच्या सारलं होतो मी तालीकडं, तालीवर त्यांनी धड पिंडी धरली, ओढ ओढलं मला त्यांनी खाली.
बर.
मग इकडं पाय मी त्याच्या जोरात मारला, असा जोरात मारला. म्हणजे काय हो आता शेवट त्याला इलाज नाही, म्हणजे मारचं व्हायना.
पण मला नाही इलाज झाला शेवट, काहीच नाही मला शेवट. मग तिकडे काजी होता, पळालो मी जोरात जोरात पळालो मी. चक्रात मला पळता बी येईना. त्याचा ट्रॅक्टर चालवा, त्याला मग कळा ना ते ट्रॅक्टर बदललं मी तेवढं करून त्याला मी ओरात गेला असा थांबला तो. तो आला माझ्याकडे मग तेवढ्यात. मग त्यांनी सगळ्यांना फोन फिरवलं त्यांनी.
मग तो निघून गे- पळून गेला का?
पळाला तो शेवट माघारी. मग दगड घातला त्या एवढा असा दगड होतो तिथं चालीला, त्या दगड आला मग तो घाळ पडला तो.
किती मोठा होता बरं?
लय मोठं होतं राव, कम कमरे एवढं होतं ती. दगड घातल्यामुळे तो निसटला, तो गाळ पडला तो. त्याच्या इथं इथं दगड लागला त्याच्या. त्यांनी माझं बन बनेल म्हणजे तोडलं त्यांनी.
श्रीगोंदा प्रादेशिकच्या वन परिक्षेत्र अधिकारी दीपाली भगत यांनी बोलताना सांगितले,
जो काही अटॅक झालेला आहे तो समजता क्षणी आम्ही हॉस्पिटलला इथे आलेलो आहोत. आता पेशंटची पाहणी केली आणि आता इथून आम्ही स्थळ पाहणी करायला जिथे काही इन्सिडेंट घडला तिथे जाणार आहोत आणि त्याच्यानंतर शासकीय नि- नियमानुसार जे काही आहे ते आमच्या थ्रू आम्ही करणार आहोत. मेडिकलची जी काही बिलं आहेत ती पंचनामा केल्यानंतर आम्हाला ऑफिस जमा केल्यानंतर त्यांचं जे काही बिल वगैरे असेल ते आम्ही ऑफिशियली काढून देऊ.
सध्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये भीमा काठासह अनेक भागामध्ये बिबट्याचा वावर वाढला असल्याचं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यामुळे वन विभागानं हलगर्जीपणा न करता तात्काळ योग्य त्या उपाययोजना ह्या करून हिंस्र श्वापदांपासून शेतकऱ्यांची सुटका करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले संपत झिटे यांना आझाद काजी, सचिन बागल, महेश झिटे, कल्लू काजी, वैभव गावडे, सुहास झिटे, शुभम झिटे यांनी मदत केली. हल्ला करणारा जर बिबट्या असेल तर मात्र तात्काळ पिंजरा लावण्यात येणार असल्याचं दीपाली भगत यांनी बोलताना सांगितलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. The time twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.